वीस वर्षापासून आम्ही.
दरवर्षीप्रमाणे पण आम्ही यावर्षी पण कुवारा भीवसन यांची आंघोळ आमच्या वना नदीच्या पात्रावर नेत आहोत. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या Video तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर कसे आहे तुम्ही? खूप दिवसांनी vlog शूट करता आणि आज कुवारा भीवसन यांची आंघोळ करण्यासाठी आम्ही नदीवर चाललो, आपल्या वना नदीवर गावच्या. तर चला आणि तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, मी आत्ता आलो आपल्या भीवसन कुवारा भीवसनकडे आलो, नंतर तुम्हाला दाखवतो. आणि खूप संस्कृतीनं आम्ही इकडं ढोल वाजवत घेऊन आलेलो आहोत. आणि कुवारा भीवसन आम्ही त्यांना एका टोपलीमध्ये उचलून घेतला आहे आणि आता आम्ही नदीवर निघालो. तर खूप आमच्या संस्कृतीनुसार आम्ही परंपरा आमच्या पिढीनुसार चालत राहिली, तर आम्ही पण पिढी दर समोर समोर होत राहील, आमची संस्कृती कायम ठेवू आम्ही. तर आम्ही आता नदीकडे जा निघालो आहोत. दरवर्षीप्रमाणे पण आम्ही यावर्षी पण कुवारा भीवसन यांची आंघोळ आमच्या वना नदीच्या पात्रावर नेत आहोत. तर दरवर्षी आम्ही आंघोळ करण्यासाठी हेच न नदीवर नेतो आम्ही. तर आंघोळ केल्यावर स घरगुती आमचा स्वयंपाक असते. तर ह्यावर्षी आमचे घरगुतीच मेंबर आहे. तर चला तुम्हाला नदीवर दाखवतात. नदीवर आलोच आहोत आम्ही.
तर मित्रांनो, आता हे आपले घेऊन आपले कुवारा भीवसन ज्यांना आंघोळीसाठी आलो आपण, ते नदीवर निघाले. आता आम्ही शशीदादा आणि मी बेल घेण्यासाठी आलो. ए दादा बेल, हे हे बाय बेल, बेल घेण्यासाठी आलो. हे जे आहे हे आमच्या गावची भवानी माता, हे भवानी माता होय आणि हनुमानजीचं मंदिर हे. आणि पहिले इथं आमचा जुना गाव होता मध्ये ह्या ठिकाणी, तर त्या टेकडीपासून लागला तिकडं जुना गाव होता का ना. तर मित्रांनो, आम्ही नदीवर आलो. आता कुवारा भीवसन शेष दादांनी पहिलेच समोर घेऊन आले. तर आता आम्ही बेल घेण्यासाठी गेलो होतो, तर आम्ही लेट आलो. तर बघा आमची गावची वना नदी, पाणी आहे आंघोळ करण्यालायक. आणि आमचे कालू भैया, कालू भैया देख सकते हो आप, खूप पाणी आहे. त्या गावाचे उत्कृष्ट पैलवान इकडं. ए बापू, ए कालू भैया इकडे पाय ना. अरे पडशील, हाच थोडा स्माइल दे, स्माइल दे थोडा, स्माइल दे थोडा, स्माइल दे. मित्रांनो, आणि आमचा कुवारा भीवसन यांना आंघोळ करण्यासाठी नेत आहे. तर मी काही आंघोळ करत नाही, तर ते दा यांनी आंघोळ करत आहे पोरं, आणि मामाजी सुद्धा आहे. कुवारा भीवसन यांची आंघोळ झालेली आहे. तर मांग मी मांग मी आपला याचा हे होळी होती तेव्हा मी आंघोळ करण्यासाठी नदीवर आलो, तर बुडालो होतो. तरीपासून मी म्हणलं आपण नदीवर आंघोळ करायची नाही. तर मी थोडा अंगावर पाणी घेतो बस, त्याच्यातच आंघोळ आपली समाज आहे. आता कुवारा भीवसनची आंघोळ झाली तर आता त्यांची पूजा करण्याला सुरुवात होत आहे. तर पूजा चालू आहे.
हा मग मी डबल जातो आता अंगोले.
हं.
भीमाल पेंतो
सेवा सेवा
भीमाल पेंतो दाई कंकालिना दाई कंकालिना पहारी पारी कुपार लिंगोना.
सेवा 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 सेवा.
आज या दरवर्षीप्रमाणे वीस वर्षापासून आम्ही कुवारा भीवसन महाराज
झाले असं ना वीस वर्ष आपण तिथून आलो आहे का?
आंघोळीला त्याची आंघोळ म्हणून आम्ही वीस वर्षापासून सेवा करत आहोत, अशी माझी इच्छा आहे.
जास्त झाले आहे ना?
केळी येथील संघ सगळा बांधवातर्फे जे जे आमचे भासाजी प्रतीक येरकाडे हे शूटिंग करून दरवर्षी आपल्या सगळा बांधवातर्फे हा एक कुवाऱ्या भिवसनाच्या आंघोळीचा संदेश जाईल असे मी आपल्या केळी येथील सगळा बांधव यांच्यातर्फे इतर गावातील लोकांना सांगू इच्छितो. आणि आमची पूजा इथून जे त्यांचं ठाणं आहे कुवारा भिवसनाचं, भीमालपेनचं, त्या ठिकाणी आम्ही सगळे सम सगळा बांधव, मातृशक्ती, पितृशक्ती हे सामूहिकरित्या तिथला पूजनाचा कार्यक्रम होतात आणि त्यानंतर सहभोजन, ते सहभोजनानंतर आम्ही एकमेकाला आशीर्वाद देऊन आपापल्या घरी जात असतो.
कुवारा भीवसन यांची आंघोळ झाली आहे आणि आता आम्ही ग आपल्या देवस्थानाकडे निघालो आहोत. तर चला आता तुम्हाला देवस्थानापाशीच नेतो. मी आलो आमच्या देवस्थानामध्ये आणि पूजा चालू आहे आणि आमचे छोटे भाऊ पण भीवसन राजाला घेऊन आलेले आहे आणि ढोल पण त्याच्या मांग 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 मांग.
मला नाही करता येत.
भीवसन यांची पूजा समाप्त झालेली आहे. तर आता आम्ही घराकडे निघतो आणि संध्याकाळी जेवणसुद्धा असते. तर आमचेच घरगुती सहभागी असतात त्याच्यात. तर आता चला घरी जाऊ आणि आंघोळ करायची आहे. मी तिथं गेलो पण आंघोळ केली नाही. मागे मी होळी होती तेव्हा मी आंघोळ करण्यासाठी गेलो होतो, तर तिथं आंघोळ करताना मी बुडालो होतो, तर म्हणून मी काही आंघोळ केली नाही. तर त्याच्यापेक्षा म्हटलं घरीच आंघोळ केली आहे. तर चला.